गणपती बाप्पा देवाला घेऊन मोरया.
मोरया. मुंबईला या. देवाला घेऊन गणपती बाप्पा देवाला घेऊन
मुंबईला या. मोरया. मुंबईला या.
गणपती उत्सव वेगळ्या पद्धतीने साजरा करतोय. यावर्षी श्रींचं विसर्जन आहे लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन आरावी समुद्रात होणार आहे. संबंधित यंत्रणा जी आहे ती स्पर्धेमध्ये भाग घेत असल्या कारणानं गावातील तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, ती बरोबर द्यावे आदेश करावे. ते त्या पालखीच्या पद्धतीमध्ये आपण काय करतो, प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या पालख्या निघतात आणि शिवनेरीहून मुंबई मुंबई लालबागचं दर्शन घेऊन आम्ही मुंबईला जातोय. प्रत्येक गावागावातले गणेश श्रींच्या मूर्त्या निघणार आहेत. त्या जी आरची प्रत पाठीमागे चाललेली आहे, त्या जी आरच्या नुसारच आम्ही करतोय आणि स्पर्धेमध्ये भाग घेतोय.
आपण आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय, कशा प्रकारचं निवेदन दिलंय आपण?
हे निवेदन दिलेलं आहे ते महाराष्ट्र शासनाचा सांस्कृतिक विभाग आणि पर्यटन विभाग यांच्यामार्फत चौ गेल्या चौदा तारखेला एक जी आर निघाला. या वर्षीचा गणेश उत्सव हा राज्य महोत्सव साजरा करायचं अशा प्रकारचा एक शासनानं जी आर केलेला आहे आणि जवळपास एक कोट पन्नास लाखाची बक्षिसं पण आहेत. त्यासाठी या वर्षीचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून त्या स्पर्धेमध्ये वेगळा उपक्रम करण्याचा आम्ही ठरवलेला आहे. यावेळीचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणजे आमचा की प्रत्येक वर्षी आम्ही गावातच श्रींचं विसर्जन करायचो. गावातल्या नदीमध्ये असेल, गावातल्या विहिरीमधले असेल, तळ्यामध्ये असेल, पण या वर्षीचं गणेश उस विसर्जन हे आम्ही पाचशे किलोमीटर लांब जाऊन लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन विसर्जन करणार आहोत आणि जात असताना वेगवेगळ्या आम्ही स्पर्धा घेणार आहोत. भजन स्पर्धा आहेत, भाडू स्पर्धा आहेत, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या स्पर्धा घेतोय आणि ह्या स्पर्धेमध्ये सहभागी होतोय. शासनाने दिलेल्या जी आरनुसारच आम्ही सहभाग नोंदवतोय.
त्यामुळे आपण शासनाकडे काही यंत्रणा मागणी केली का?
हो, निश्चित. आता यंत्रणा लागणारच आहे. आम्ही स्पर्धेमध्ये सहभाग घेतोय म्हणल्यानंतर शासनाला आमच्यावर लक्ष ठेवावं लागणार आहे की आमच्या स्पर्धा कुठल्या आहेत, आमचा नाविन्य उपक्रम काय आहे आणि आमचा रूट कसा आहे, त्याबद्दल ते आमच्या रूटबरोबर सर्व शासनाची यंत्रणा लागणार आहे. गावातील स्थानिकचा ग्रामसेवक लागेल, तलाठी लागेल, पोलीस प्रशासनाची यंत्रणा लागेल, कारण वेगवेगळ्या स्पर्धा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि ही आमचा जो रूट आहे आंतरवली मार्गे शिवनेरी, शिवनेरी मार्गे मुंबई, लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन नंतर उचित वेळी किंवा सोयीच्या वेळेनुसार आम्ही विसर्जन करणार.
मग जिल्हाधिकाऱ्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलंय?
नाही, त्यांच्या प्रशासनाला कळवतो म्हणले की तशा सूचना आम्ही देऊ, अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.